तुम्ही आज काय करताय?
आम्ही आज गाडीची ड्रायव्हिंग करत आहे.
निघायचं का मग?
हो, निघायचं, चला.
धबधब्याला थांबायचं नाही आधी? चला मग, चला चला. सुप्रभात, नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. कसा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजचा आमचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल, कारण आज आम्ही SAHYADRI फिरायला आलोय. आज आम्ही आलोय मावळात. मित्रांनो, आम्ही खरवडीच्या म्हसोबाला दर्शनासाठी चाललेलो आणि त्यात आम्हाला दिसला हा पाठीमागचा हा धबधबा. फोटो काढायला थांबलोय आम्ही आणि जेवढं फोटो काढावं, जेवढं असं दृश्य कॅप्चर करावं तेवढी कमी. इतकी अशी इतकी सुंदर इथली मावळातली सुंदरता आपल्याला इथं बघायला मिळते.
जसं मुळशीच्या साईडला गेला ना, लपडे
बोला बोला.
<laughs> शूट करतोय ब्लॉगर आहे.
हा बोला.
मग तिकडे, हा तिकडं जरा दगड वगैरे सुटलेले राहतात. एखादा दगड जरी खालून निघाला छोटासा तरी मग बाकीचे दगड पाडतात.
लँडस्लाईड इथं होत नाही ते ना?
इकडे मुरुम आहे आणि हे काय म्हणतात त्याला, एक सॉलिड रॉक आहेत ना पूर्ण हे.
बर बर.
त्यामुळे पडणं जरा थांबतं.
बेसाट खडक हे भूगोल बरोबर की.
तुमचं कुठलं गाव? गाव कुठं?
अनगाव, अनगाव, अनगाव.
इथलं जवळ जागा आहे ना?
इथंच जाणार आहे त्याच्या अलीकडंच, 1 किलोमीटर अलीकडे.
खराडच्या बसवाच्या कडेला.
बरं बरं. नवनाथ, नवनाथ, काय सांगाय, काय तुम्हाला काय सांगायचं?
काय सांगायचे काय कशाबद्दल? काहीतरी सांगायचं यांच्याबद्दल असं बाबा. तू येतो बाबा सारखं.
काय म्हणते त्याला? हा आप काय म्हणतात रे?
अरे तू येतो बाबा सारखं, तुला माहिती आहे बाबा सगळं यातलं.
नाही येत.
सांग की, सांग की.
भाता शेती बाबा.
नाही, मला कळत आहे.
ए नवा.
जायला
मला
एक फोटो बघ असा.
कसा?
असं असं ना तुझ्या का चांगला लागा.
काय दिदी आता काय काढायचं तुला?
फोटो काढा तिच्या आईचं.
बरं हा, चल.
चल राहू दे आता, चल.
मित्रांनो, पाठीमागे आमच्या बघता ही आहे भाताची शेती. जे कोकणासारखी इथं मावळामध्ये भाताची शेती केली जाते, कारण पाणी इथं भरपूर आहे, पाऊस भरपूर आहे, त्याच्यामुळे इथं भात करण्याशिवाय दुसरा पर्यायच उरत नाही.
इकडे ये, इकडे ये.
आणि इथं नजारा इतकं भारी भारी इथं, आम्ही काय कॅप्चर करू, काय फोटो काढू, काय व्हिडिओ, कशाचा व्हिडिओ घेऊ हे आम्हाला समजत नाही. आणि महत्वाचं म्हणजे आमचा मोबाईल वॉटरप्रूफ नाही, ही सगळ्यात मोठी अडचण आहे. आणि त्यात एवढं भारी भारी नजारा आहे इथं. आणि आमचा असा हा देशी जुगाड आहे, मोबाईल भिजून आमचं म्हणून अशी छत्री लावली आहे आणि मगा धरणं छत्री धरतो मी, जाईल तिथं छत्री असा धरतो व्हिडिओ काढायला.
या तुम्ही.
त्यांनी मला अगोदर सांगितलं नाही की बाबा आपण इथं फिरायला जायचं आहे, दर्शनाला यायचं आहे म्हणून, नाहीतर मी अगोदर माहिती काढली असती सगळी मंदिराची, सगळी इथलं सगळी माहिती घेतली असती, मग व्हिडिओ बनवला असता. व्हिडिओ चांगला झाला, अजून चांगला झाला असता, पण मी प्रयत्न करतो की व्हिडिओ चांगला चांगला व्हायसाठी. आणि आता मस्तपैकी आमचं दर्शन झालेलं आहे.
परतीच्या वाटे
आता आमचा परतीचा प्रवास चालू झालेला आहे. आमची गाडी त्या तिथं लावली. कुठं लावली ना?
तो एक फुट, एक फुट खाली आपली सूट लावली.
कुठं आहे गाडी? कुठं आहे आपली? खाली लावली आहे.
आणि वाटत येणार जे काही नजारा आहे ते तुम्हाला नक्की दावणार आहे. आणि पाठीमागं बघताय तुम्ही, पाठीमागं असा हा विहंगम असा नजारा, मस्तपैकी धबधबा इथं.
आणि मजा येते खूप.
काय ती नीट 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 नीट, once more once more.
मजा. नको, राहू द्या. Once more. आणि
हा हाय गेला का मग, काय तर विषय काय?
ह्यांना साहेबांना.
हाय हाय साहेब आहे इथे. साहेब मग कसं वाटलं मग इथे?
साहेब, तुम्हाला प्रवास कसा वाटला?
एकदम नॅचरली इथं सगळं आणि
आहे ना? मोठे ना मोठे ना, आपला आवाज येत नाही.
मोठ्याने बोला, आता मरायला लागले तर तू बोलू. काच काच आवाज काढ.
कसा?
हा, काच काच आवाज काढ. का बोलतोय ना ते, बोल ना त्याचं बोल.
बोला की.
इथं फिरण्यासाठी खूप काय आहे.
मोठ्याने बोल रे, काय खाली मागं
चालू आहे की, चालू घेतो की.
टोक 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 टोक. इकडं इकडं इकडं
दिसली दिसली, घेतले घेतले घेतले.
अरे विद्यार्थ्याच्या दुर्दशावर बोला.
अरे विद्यार्थी दुर्दशा नाहीच, मोदी सरकार आहे आमचं.
त्यांना
त्यांना कळना झाले ना.
त्यांना शाळेत येण्या जाण्याच्या काही सोयी सुविधा नाही, त्याच्याविषयी तुम्हाला काय वाटतंय बाबा, त्यांना काय पाहिजे आपल्याला सायकल?
एक नंबर सोयी, असं वातावरण भिजायला नाद नशीब लागतं. अरे असं वातावरण
काय पाहिजे त्यांना?
ह्या दिवसामध्ये विद्यार्थ्यांना बसेसची सोय पाहिजे.
भेटायला नशीब लागतं.
बर.
नको नको नको, चालत व्यायाम होतो.
बर बर बर. आता त्या दृष्टीने पण खरं आहे बरं का.
काय काय खरे?
<laughs> त्यांना चालत पण व्यायाम होतो, बस बी महत्वाचं आहे.
अरे निसर्गाचा आस्वाद कधी घेणार ती?
द्यायचं काय निसर्ग असं मग एक माझं तर म्हणणं आहे, सरळ सायकल द्या.
बस मध्ये सायकल द्या.
हा,
सायकल नाही चालत.
आणि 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 चढवून चढवून आता पैंड मारून मारून खायला येऊ द्या <laughs> सायकल देऊन.
सरळ सायकल, सायकल आपली बेस्ट आहे. आपण मग प्लस आहे ना, व्यायाम पण होतोय त्यांचा, प्लस सायकल पण आहे, व्यायाम होतोय.
कसं इथनं कसं जायचं सायकल होतं?
शाळेचं चांगलं, त्यांना शाळा लवकर
अरे पोचतली का शाळेत पण आल्या?
अरे हसत खेळत शिक्षण हेच प्रगतीचं लक्षण आहे.
हा, आता भाऊच भाऊच हा.
अयो काय पॉइंट आणला.
ए, वर्ष.
4 तास झालं आम्ही फिरतोय, पण आम्हाला त्या धबधब्यापर्यंत जायला वाटच सापडत नाही.
हे बघा फणस
आणि इथं कोण दिसत नाहीत, पण इथली बाबा स्थायिक लोक इथले असतात, मग ती सांगायला की बाबा इथून जावा. आणि आता काय व्हायला लागलं की वरून वरनं पाणी पण वाढायला लागले. बघणार आहे, जर जवळ असेल तर ठीक आहे, नाहीतर जायचं माघारी वळायचं.
लोकांची घर आहेत भटकी जायचं गाडी उडून.
पाठीमागं बघताय मित्रांनो, असं या धबधब्यांचं पाणी येतंय खाली. पुढे एक असं वडा आहे आणि त्या वड्यात पूल असा काय लय लय मोठा नाही पूल, आणि पाणी भरायला लागले. आपण खालच्या पाण्यावरून अंदाज लावू शकत नाही की बाबा ते पाणी पुलाच्या वर येईल का कसं होईल, कारण वरती पण पाऊस चालू आहे सध्या आणि पाणी कंटिन्यू त्याचा फ्लो चालू आहे वरून. त्याच्यामुळे ते पूल भरायच्या आता आपल्याला इथून निघावं लागेल. रिस्क घेण्यात पण काही अर्थ नाही. पाठीमागच्या काही दिवसामध्ये आपण घटना ऐकत आलोय, बघत आलोय, त्यामुळं नाही रिस्क घेतलेली बरी. पुढं काय जे काही वॉटरफॉल असतील काय पुढं तर आपण ते तुम्हाला दाखवणार आहे. पण हे जबरदस्त आहेत. एक दिवशी एका दिवशी आम्ही ट्रेकिंगला नक्की येणार आहे आणि जेवढे काय आहे तिथलं वॉटरफॉल, हिडन वॉटरफॉल, तेवढं तुम्हाला दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे.
इकडं आमचं
कसं वाटतंय मग?
नंबर एक. छान.
नंबर आहे काय मग काय. चला जाऊ द्या माघारी.
अरे असला असला व्ह्यू बघाय भेटतो होय. वळवा रोहित.
बोलू पाहिजे जरा बोलू.
उचलून गाडी उचलून पाहिजे रे.